सर्व मांगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. याच देवीच्या शुभ मंत्रांनी आपण सुरुवात करत आहोत. तुम्हाला अहमदनगरच्या नवदुर्गा यांची भेट घडवून देणार आहोत, कारण आपण आपलं करिअर तर नेहमीच घडवतो, मात्र दुसऱ्याचं करिअर घडवणं हे अत्यंत महत्त्वाचं असतं. अशीच एक नवदुर्गा माझ्यासोबत आहे, त्या म्हणजेच निशा धुमाळ. निशाताई, आपलं खूप खूप स्वागत आहे आमच्या या क्षेत्रामध्ये. निशाताई, तुम्ही ब्युटिशियन म्हणून काम करतायत, कशी सुरुवात झाली आणि किती वर्ष झालं काम चालू आहे?
ह्या क्षेत्रामध्ये इथे एक 10 वर्ष झाले मला सुरुवात. त्याच्या आधीच मी एक कार्यरत होते, पण प्रॉपर जेव्हा एक 10 वर्ष झाले या एरियामध्ये मला. सुरुवात म्हणजे घरातूनच केली होती मी. एक पहिल्यांदा बेसिक केल्यानंतर मी त्यानंतर की बाबा आपल्याला पुढे जायचं आहे ह्या दृष्टिकोनाने मी डिप्लोमा कोर्स कंप्लीट करत गेले. मी काही पुण्याला केले, काही मुंबईला केले. मेकअपचा जो आहे तो हैदराबादला जाऊन केला होता मी.
अच्छा. गेल्या 10 वर्षापासून तुम्ही बोलेगाव या भागामध्ये काम करताय. सुरुवात कशी झाली होती आणि आता एवढं मोठं मोठं स्टुडिओ तुमचं सलॉन झालेलं आहे, काय सांगाल? कसा संघर्ष राहिला?
सगळ्यात म्हणजे पहिल्यांदा मी क्लासेस घेत होते. क्लासेस घेतले तर माझं बाळ आहे ते छोटं होतं पहिलं. त्यानंतर मी बाबा बाळाला कंटिन्यू आपण दुसरीकडे जाऊ शकत नाही, मग ठरवलं की आपला एका ठिकाणी बेस हवा आहे. मग मी ती सुरुवात केली. त्याला स्वामींच्या कृपेने खूप छान पुढे प्रगती प्रगती होत गेली आणि आज एवढं मोठं विश्व पाहायला मिळतं तुम्हाला.
काय स्पेशालिटी आहे तुमची? 10 वर्षापासून या क्षेत्रामध्ये तग धरून आहात.
ह्याच्यामध्ये मी हेअरमध्ये मास्टर आहे, त्यानंतर मी स्किनमध्ये केलेलं आहे आणि बाकीच्या तर छोट्या छोट्या गोष्टी जेवढे ब्युटिशियन सगळे करतात तेही मी करते. पण माझं स्पेशल म्हणजे मी हेअरमध्ये मला खूप छान प्रोत्साहन मिळत गेलं. अजूनही कुणी जरी विचारलं तरी किंवा कोणी बी सांगताना सांगतात की हेअरमध्ये तर खूप छान कार्यरत करतात. हेअरने मला खूप सपोर्ट दिला. मी ती गोष्ट कधीच विसरणार नाही की मला हेअरमध्ये करिअर करताना एक छोट्या छोट्या गोष्टीमध्ये डेव्हलप करता करता आत्तापर्यंत हेअर केमिकल मास्टरपर्यंत मी कम्प्लिशन्स केलेलं आहे याच्यामध्ये.
कुठल्याही क्षेत्रात कार्यरत असताना त्याचं नॉलेज आणि तेही डीपमध्ये असणं फार महत्त्वाचं असतं. निशाजी, तुम्ही बऱ्याचदा आम्ही तुमच्याबद्दल असं ऐकलं आहे की तुमच्याकडे अनेक मुली तुम्ही शिकवता, त्यांना फ्री ऑफ शिकवता.
हो.
कशा पद्धतीने आहे बरं तो प्रोग्राम?
आपण एक समाजाचा भाग पडतो. पैसा एखादा बिझनेस करतो तर पैसा कमवायला लागतोच लागतो, पण त्यानंतरनी आपल्याकडून पण काहीतरी घडलं पाहिजे.
तर प्रत्येक नगरमध्ये 3 स्नेहालयामध्ये मी क्लासेस घेत होते, ते पण फ्री ऑफ कॉस्ट, तिथून काही मानधन वगैरे काही नाही. त्यानंतर कोरोनाच्या मध्ये ज्यांचे हजबंड एक्सपायर झालेत त्यांच्यासाठी पण आपण फ्री ऑफ कॉस्ट शिकवलं की बाबा एक मोठा सपोर्टच त्यांचा आता नाहीच झालेला आहे, मग काय करणार आपण. मग ती आत्ताही माझ्याकडे ज्यांचेही कोरोनाच्या काळात किंवा काही कारणामुळं एक्सपायर झालेले हजबंड्स वगैरे नाहीत त्यांना, ते आपण फ्री ऑफ कॉस्ट शिकवतो. मी जोही आत्ता मी 60,000 1 लाख जी फी घेते त्यांच्याकडून एकही रुपया पेड घेत नाही आपण. एक समाधान मिळतं, आपण काहीतरी करतोय बाबा. प्रत्येक ठिकाणी पैसा इम्पॉर्टंट नाही आहे.
किती जणींना शिकवलं असेल, काही अंदाज समज?
आता माझ्याकडे 75 एक जणी आहेत ते की आपण त्यांना फ्री ऑफ कॉस्ट शिकवलेलं आहे.
शिकवून त्यांनी नंतर स्वतःच सुरू केलं.
आहे 30 मुली आहेत की ते आता कार्यरत आहेत ते बाबा, बाकीच्या घरातून करतात, पण चांगल्या ठिकाणी पाहिलं तर 30 एक मुली आहेत की त्या त्यांचं सलून खूप छान प्रकारे चालू आहे.
नक्कीच ही अचिव्हमेंट असते की आपण आपलं करत असताना दुसऱ्यांनाही मोठं करणं किंवा त्यांना हातभार लावणं, समाजाचं देणं फेडणं ही फार महत्वाची गोष्ट असते. या सगळ्या गोष्टी करत असताना कुटुंबाचा सहभाग कसा आहे? कारण की कुटुंब सांभाळणे हे सगळं करावंच लागतं.
100% कुटुंबाचा सपोर्ट आहे. सासू सासरे, माझे मिस्टर, माझं छोटं बाळ, म्हणजे माझा मुलगाही कुठली गोष्ट नसताना तो नाही का काही संपलं आहे आणू का घरून. माझे 2 सलून आहेत, ते थोडंसं खालीवरती होताना तो पण आणणार. सासू सासरे, माझे सासरे सकाळी अर्ली मॉर्निंगला 8 वाजता सलून ओपन करतात. मिस्टर काही संपले तरी मार्केटमध्ये आणून देणार आणि सगळ्या गोष्टीला सपोर्ट आहे. किती वेळ तू काम कर, की घरात स्वयंपाक केला पाहिजे किंवा काय केले, हा प्रेशर अजिबात नसतो मला. तू काम करते ना, आम्ही सगळे हँडल करू. हे म्हणजे एवढं मोठा सपोर्ट असणं खूप इम्पॉर्टंट आहे ती गोष्ट.
नक्कीच ह्या गोष्टी फार महत्वाच्या असतात. आणि नवदुर्गांशी बोलत असताना त्यांनी ज्या कामांमध्ये त्यांचं यश संपादन केले आणि कशा पद्धतीने प्रवास आहे. निशाजी, तुम्ही एक उद्योजिका म्हणून समोर येत आहात, एवढा मोठा 10 वर्षाचा अनुभव आहे. ज्या नवीन करू पाहणाऱ्या मुली असतील किंवा तुमच्या क्षेत्रातल्या मुली असतील त्यांना काय मार्गदर्शन कराल या निमित्तानं?
माझं एक मत आहे, आपण प्रत्येकाने बिझनेसमॅन असावं. जॉब ठीक आहे, एक स्किल वाईज 10वी झाली 12वी झाली तरी मुलींनी हा बिझनेस केला तर 100% एक जॉब इंजिनियरला 30 असतो, 12वीची मुली 30 कमवू शकते हे मी सांगू शकते, 30 प्लस कमवू शकते नाही का. काय होतं काही काही नाही बाबा, एज्युकेशन नाही प्रत्येक जण नाही का तेवढं स्किल घेऊ शकत काय, पण ह्या क्षेत्रामध्ये कमवण्याचं क्षेत्र खूप छान आहे आणि मी 100% सांगते हे क्षेत्र नक्की पुढे घेऊन चाललोय आम्ही आणि प्रत्येकाने जॉईन करावं.
आज या व्हिडिओ पाहणाऱ्या काही मुली असतील ज्यांना पार्लर क्षेत्राशी निगडीत आवड असेल किंवा करिअर करायचं असेल, त्यांना तुम्ही तुमच्या वतीने काय मदत कराल किंवा काय सांगाल त्यांना?
माझं एक म्हणणं आहे, स्वतःच्या पायावरती प्रत्येक स्त्रीने उभं राहिलं पाहिजे स्त्रीने. कारण काय होतं, प्रत्येक गोष्ट संसाराला दोन गाडी असतात, हजबंड पण कमावतं पाहिजे आणि लेडीज पण कमावते पाहिजे. तर प्रत्येकाने आपल्या पायावरती उभं राहिलं पाहिजे की प्रत्येक गोष्ट कुणाला मागायला नाही लागली पाहिजे. माझ्याकडून जेवढी हेल्प होईल, बाबा मी तुम्हाला सांगितलं मगाशी, ज्यांची परिस्थिती नाही त्यांना मी 100% फ्री शिकू शकते, ज्यांचे हजबंड नाहीत त्यांनाही शिकू शकते. आणि तुम्ही पण मला सांगू शकता की मॅडम तुम्ही ह्यांना म्हणजे ज्यांना नीड आहे, आमच्यापेक्षा तुम्ही जास्त त्या कार्यात बाहेर आहे, तर माझ्याकडून जेवढी मदत आहे 100% करू शकते मी ते.
नक्कीच हा मनाचा मोठेपणा आहे आणि ज्या पद्धतीने तुम्ही सांगितलं की कुणाला शिकायचं असेल, तुमची परिस्थिती नसेल, ती मी नक्कीच मदत करेल. नवरात्रीचा हा उत्सव आहे, नवदुर्गांना आपण भेटत आहोत. या निमित्तानं समाजाला काय संदेश द्याल, ज्या पद्धतीनं सध्या वातावरण आहे किंवा तुम्ही कार्य करताय, स्त्रियांना ज्या पद्धतीने तुमचं कुटुंब सपोर्ट करते, मात्र प्रत्येकाला या गोष्टी मिळत नाहीयेत, बाहेर महिला सुरक्षित नाहीयेत, मात्र तरी देखील आदिशक्तीचा जागर होत असताना एक महिला म्हणून तुम्ही काय संदेश द्याल?
सगळ्यात पहिल्यांदा आपण स्वतः आपलं रक्षण केलं पाहिजे. काय होतं, आपल्याला कुठल्या गोष्टी माहिती नसतात, काय नसतात, कुठली गोष्ट घडते पहिलं मनाने आपण ठाम राहिलं पाहिजे, ते आपल्या कुणाला तरी सांगितलं पाहिजे. काय होतं, बऱ्याचशा स्त्रियांना काहीतरी घडत असतं, कोणी कुठे शेअर करत नाही. जेव्हाही तुम्ही एखादी गोष्ट शेअर करताल तर आपला जीव वाचवतात. प्रत्येक गोष्टीमध्ये मार्केटमध्ये सांगताच येत नाही कुठली काय गोष्ट घडते. आता मी एक शूट पण केला आपलं जे झालं ते डॉक्टरच्या गोष्टीवरती, मला खूप जण म्हणले तू हा शूट का करते, पण मला वाटलं तुम्ही तिथे ते एक्सप्लेन करा, मांडावर लोकांना करावं, घाबरलं नाही पाहिजे. कारण की आपण सेफ आहोत, आपल्या महाराष्ट्रात आपण सेफ आहे. मग लेडीजनी पहिला स्वतः काही घडत असेल तर कुणाला तरी सांगितलं पाहिजे. कुठली गोष्टी आज खूप छोट्या छोट्या गोष्टी काही झालं तरी फाशी घेणं आहे किंवा विष घेणे, आपला जीव अनमोल आहे तो एकदाच असतो, त्यामुळे ते वाचवलं पाहिजे आणि आपण दुसऱ्यांची हेल्प केली पाहिजे. ह्याच्या पलीकडे काहीच नाहीये. ही गोष्ट मी ही गोष्ट नमूद करते तुम्हाला.
नक्कीच धन्यवाद आणि तुमच्या पुढील वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा आणि या नवरात्रीच्या देखील आपल्याला खूप खूप शुभेच्छा.
Thank you so much.